आवाज बंद आहे का? चलो ठीक आहे. बघा, थोडं ऑफरबद्दल तुम्हाला थोडी सूचना द्यायची होती ऑनलाईनच्या पोरांना. जवळपास आपण आजपासनं म्हणजे 9 पासनं तर 15 एप्रिलपर्यंत जी मागची ऑफर होती ती पुन्हा आपण रन करत आहोत. कारण मागच्या वेळेस तुम्ही प्रचंड रिस्पॉन्स दिला, पण त्यामध्ये 100-150 पोरं असे आहे की ज्यांचं ॲडमिशन नाही होऊ शकलं. त्यामुळे आपण निमित्त होतं गुढीपाडवा, तर 15 एप्रिलपर्यंत हा मोठा कालावधी आपण ठेवणार आहोत. कालावधी मोठा ठेवण्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहीत असेल की ते एक दिवस दोन दिवस देण्यात काय अर्थ नाही, एक लॉंग टर्म देणं, नंतर मग परमनंट ऑफर बंद करण्यात येईल. या ऑफरचा मुख्य उद्देश काय माहिती आहे का, की मुलांना एका सब्जेक्टमध्ये दोन सब्जेक्ट मिळावे. म्हणजे उदाहरणार्थ इको तर तुम्ही बेसिक करताच, सोबत तुम्हाला चालू घडामोडी मिळावं, पॉलिटी सोबत चालू घडामोडी मिळावं, किंवा इको पॉलिटी घेतलं तर दोन्ही सोबत तुम्हाला एक विषय जर ॲड झाला तर जवळपास 50% तयारी तुमची या एका किंवा दोन बॅचमधनं आरामात होऊ शकते. काय आहे यामध्ये बेसिकली समजा जर इकोची बॅच तुम्ही जर घेतली तर त्यावर 15% तुम्हाला ऑफ मिळेल आणि सोबत चालू घडामोडीची बॅच तुम्हाला मोफत मिळेल त्यामध्ये. पण या चालू घडामोडी इकोचं तुम्हाला चांगल्या तऱ्हेने माहित आहे की संपूर्ण 13च्या 13ही पॉईंट आपण लाईन टू लाईन कव्हर करतो विथ PDF notes आणि प्रिंटेबल नोट्स. ठीक आहे, सोबत सराव प्रश्नाची PDF यामध्ये, त्यामुळे ते अतिरिक्त सांगण्याची गरज नाही. सोबत पॉलिटी पण बऱ्याच पोरांचं म्हणणं होतं की सर चालू घडामोडी म्हणजे इथं थातूर मातूर नाही आहे, तर कम्प्लिटली आपण त्याला सब्जेक्ट मानणार आहोत 15 मार्काचा प्री आणि मेन्सला. आणि 1 जानेवारी 2023 पासनं तर अप टू इथून जोपर्यंत बॅच आहे तुमची तोपर्यंत सगळे करंट त्यामध्ये ऍड होतील. 23 पासनं 1 जानेवारी पासनं तर पूर्णपर्यंत सगळे ओके. आणि सोबत 15% ऑफ मिळेल. म्हणजे जवळपास ती बॅच तुम्हाला जर राऊंड फिगर बघितली तर 1000 रुपयाची करंटची बॅच आहे आपली, त्यासोबत 15% म्हणजे ते खूप स्वस्तामध्ये, म्हणजे मी शब्द वापरतो महाराष्ट्रात सर्वात स्वस्त बॅच ही तुम्हाला अवेलेबल होईल. बरोबर. आज मला सांगायचं ऑफर नाही आहे हे तुम्हाला माहित आहे, बरोबर. इको सोबत पॉलिटी, आणि जर समजा इको पॉलिटी सोबत घेतलं त्यामध्ये पण चालू घडामोडी आणि 15% एक्स्ट्रा. सहसा माझं वैयक्तिक मत आहे ही बॅच घ्या. का बरं? जवळपास 50% सिलेबस यामध्ये कव्हर होऊन जातो तुमचा इको पॉलिटी आणि करंटचा. आज मला सांगायचं आहे की हे जे करंट आहे या करंटमध्ये आपण बघा यात कव्हर काय काय करणार आहोत, बरोबर. बघा जसं तुम्ही बॅचमध्ये गेलं, जसे बॅचमध्ये गेले तुम्हाला असे 3 फोल्डर दिसणार. हे कम्बो बॅचचं मी सांगून राहिलो. जर तुम्ही इको घेतली तर 2 फोल्डर दिसणार, पॉलिटी घेतली तर पॉलिटी आणि करंट बॅच असे 2 फोल्डर दिसणार बॅचमध्ये.
त्यामध्ये ह्या दोन बॅचबद्दल 109 व्हिडिओ ऑलरेडी इकोचे अपलोड आहे आणि 79 व्हिडिओ अजून पॉलिटीचे अपलोड आहे, अजून होणार आहे. ऑलमोस्ट हे व्हिडिओ 130 पर्यंत जातात. एकदम फुल पॅकेज इको पॉलिटीची आपली बॅच असते, पूर्ण सिलेबस आपण कव्हर करतो. करंटमध्ये बघा विषय काय आहे. करंटमध्ये दोन फोल्डर तुम्हाला असे दिसणार, current topic by Abhijit Rathod आणि अदर टॉपिक, बरोबर. आता दोन फोल्डरचा काय संबंध? संबंध असा आहे, यामध्ये तुम्हाला जसं या फोल्डरला क्लिक केलं त्यामध्ये तुम्हाला बघा जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असा आयकॉन दिसेल. जसं जानेवारी क्लिक केलं बघा या व्हिडिओमध्ये फिस्कल डेफिसिट, न्याय स्कीम, किसान सन्मान, डिसइन्व्हेस्टमेंट या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील, बरोबर. सेम या प्रकारे. त्यानंतर जसं तुम्ही बघा चालू घडामोडीवर क्लिक केलं, दोन फोल्डर होते, करंट बाय आणि अदर टॉपिक. अदरमध्ये बघा तुम्हाला अख्खीच्या अख्खी हे लिस्ट आहे बघा, समित्या, आयोग, पुरस्कार पासनं तर डायरेक्ट महाराष्ट्र विषय चालू घडामोडीपर्यंत. उद्देश एकच आहे की आपण या बॅचमध्ये जसं इको पॉलिटीला एकदम सब्जेक्टचा दर्जा दिलेला आहे, एकदम ठासून बॅच घेतलेली आहे आपण, सेम त्या प्रकारे चालू घडामोडीला आपण महत्व दिलं आहे आणि ही ऑफर तुम्हाला देण्याचा ओके हा प्रयत्न केलेला आहे. उद्देश एकच आहे, मिनिमम फीसमध्ये मुलांचे मॅक्सिमम सब्जेक्ट मिनिमम वेळेमध्ये काय व्हावं, कव्हर व्हावं, हा यामागचा उद्देश आहे. Is that clear? त्यामुळे ज्यांना यायचं असेल त्यांनी parivartan एक्झाम प्रेप हा ॲप डाउनलोड करा. हा ॲप तर डाउनलोडच करून घ्या, लिंक खाली दिलेली आहे. का बरं? कारण यामध्ये तुम्हाला नोट्स आणि बाकी गोष्टी मोफत पण काही अवेलेबल आहे. ठीक आहे. आणि काही प्रॉब्लेम आला तर नंबर इथं कुठेतरी दिला असेल, त्या नंबरवर मॅनेजमेंट सोबत काय करा, संपर्क करा. तुम्हाला कळलं की नेमकं पूर्ण बॅच काय आणि सोबत जवळपास 150 पेजेसच्या तुम्हाला चालू घडामोडीच्या यावर नोट्स आहे. उद्देश एकच आहे की एकामध्ये तुमचे सगळे विषय काय व्हावे, हे कव्हर व्हावे, बरोबर. बाकी युट्यूबवर तुम्ही लेक्चर बघत असताच. आणि हायब्रिड बॅच आहे याच्यात, म्हणजे उदाहरणार्थ जे मी ऑफलाईन शिकवतो तीच बॅच यामध्ये ओके बॅच ही येत असते. पीपीटी लावून रेकॉर्डेड तसं कार्यक्रम नाही आहे आपला, कारण त्यामुळे बिटवीन the line किंवा कन्सेप्ट या काय होत नाही, क्लिअर होत नाही असं मुलांचं म्हणणं आहे. Is that clear? म्हणून या तऱ्हेनं हे जरी तुम्हाला 100 किती व्हिडिओ 9 दिसत असेल तर हे दीड दीड दोन दोन तासाचे व्हिडिओ आहे, एक तासाचे व्हिडिओ नाही आहे, च्या वर व्हिडिओ आहे. तर या प्रकारे ही ऑफर घेण्याचा प्रयत्न तुम्ही करा. 15 एप्रिलपर्यंत आहे, 15% ऑफ सोबत बॅचवर बॅच तुम्हाला अवेलेबल होईल. आणि ही त्याला काय म्हणतात की संयुक्त आणि त्याला काय म्हणतात की राज्यसेवा या दोन्हीला असेल, दोन्हीला राज्यसेवा 2024ला 25साठी ओके. या ॲपमध्ये बघा UPSC नावाचा फोल्डर आहे, तर तुम्ही त्याचा आधार घेऊ शकता. तिथं लवकरच त्याची ऑफर आणि बाकी गोष्टी UPSC आणि 25 बद्दल हे पुढच्या आठवड्यामध्ये काय होईल, त्यामध्ये लॉन्च होईल. ठीक आहे. काही क्युरीज असेल तर कृपया मला कॉमेंट बॉक्समध्ये करा, की कॉमेंट बॉक्सपेक्षा मॅनेजमेंटला काय करा, संपर्क साधा. चला ठीक आहे, सगळ्या गोष्टी आल्या लक्षात.